संपूर्ण महाराष्ट्र राज्यातली जलजीवन इरिगेशन डब्ल्यू डी या सर्वांची मिळून जवळ नव्वद हजार कोटी रुपये शासनाकडं थकीत आहेत कंत्राटदारांचे आणि ते दोन वर्षापासून अगदी थोड्या थोड्या म्हणजे पाच टक्के दोन टक्के तीन टक्के असे पैसे मिळत आहेत कॉर्टरली आणि या अनुषंगाने आमच्या एक आमचा एक कंत्राटदार बांधव हो, सांगलीचे हर्षल पाटील त्यांनी आत्महत्या केली ही आत्महत्या करायची वेळ बाकीच्या आमच्या सारख्या लोकांवर येऊ नये म्हणून शासनाने याची तत्काळ दखल घेऊन आमची थकीत लवकर लोकर देण्यात यावी ही आमची संघटनेच्या वतीने शासनाला नम्र विनंती आज आमच्या संघटनेच्या वतीनं दिवंगत श्री अशल पाटील यांच्या यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र झालेलो होतो तसेच जिल्हाधिकारी बुलढाणा यांना आम्ही आज निवेदन दिले की शासनाकडे थकबाकी असलेली रक्कम लवकरात लवकर कंट्रॅक्टर बांधवांना देण्यात यावी कारण बजेटमध्ये जे अमाऊंट प्रोव्हिजन होत आहेत त्यासुद्धा क्वार्टरली दोन आणि तीन टक्क्याच्या वरते पैसे मिळत नाहीत तर आमची सर्व सर्व कंट्रॅक्टर बांधवांची मी विनंती आहे की बजेटमधल्या अमाऊंट तरी कमीत कमी ज्या क्वार्टरली ज्या ज्या फेजमध्ये यायला पाहिजेत तेवढ्या पंचवीस टक्के तीस टक्के चाळीस टक्क्याच्या हिशोबाने तरी कंट्रॅक्टर बांधवांना पैसे मिळाले मिळणे आवश्यक आहे त्याचं कारण असं आहे की आमच्या खाली सुद्धा ड्रायव्हर्स असतील इंजिनियर्स असतील त्यानंतर मोठी यंत्रणा एक कार्य कार्यावयत असते त्या यंत्रणेचा सुद्धा पगार करणं सुद्धा आमच्यासाठी अवघड होऊन बसली आहे आमचं आम्हाला मिळत असलेली खडी असेल सिमेंट असेल इतर ज्या बांधकामासाठी लागणाऱ्या डांबर असेल डिझेल असेल पेट्रोल असेल या सगळ्या गोष्टी बांधकामासाठी लागलेल्या सगळ्या साहित्याचे सुद्धा पुरवठ्या पुरवठादारांना सुद्धा आम्ही पूर्णपणे पेमेंट देऊ शकत नाही आहे त्यामुळे मोठी साखळी खालची जी साखळी आहे ती साखळी सुद्धा डिस् डिस्टर्ब होते आणि मजुरांना पेमेंट करण्या आमची आजची कंडिशन राहिलेली नाहीये तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे की आपण लवकरात लवकर हे सर्व कॉन्ट्रॅक्टदार बांधवांचे देणे द्यावे ही विनंती धन्यवाद